पावसाच्या पहिल्या सरींनी सह्याद्रीची माती जागी होते आणि गावकोसाबाहेरचं जंगल श्वास घेऊ लागतं. त्या श्वासासोबत उगवतात रानभाज्या. निसर्गाची देणगी, पिढ्यानपिढ्या जपलेला स्वाद आणि आरोग्याचा धागा. ज्या ऋतू येता जाता जगण्याला शांतपणे पोसत राहतात. चला मग, धुसर ढग, ओलसर माती आणि पावसाच्या सरींमध्ये आपण शोधू ती एक हरवलेली चव.
हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज मी इथे काहीतरी इंटरेस्टिंग करायला आलो आहे. ॲक्च्युली मी इथे आज एका मित्राच्या शोधात आलो आहे, जो इथे सह्याद्रीच्या कुशीत राहतो आणि जो मला आज रानभाज्या खायला घेऊन जाणार आहे. सो रानभाज्या म्हणजे जे रानात उगणाऱ्या भाज्या असतात, जंगलात उगणाऱ्या ज्या वाईल्ड भाज्या असतात, त्यांच्या शोधात आम्ही जाणार आहोत आणि ते सापडल्यावरती आम्ही त्यांना बनवून खाणार आहोत. आता आम्ही गावात चाललो आहे, बघू तो सापडतोय का. चला. फायनली आपल्याला गण्याचं घर मिळालेलं आहे आणि आता आपण गण्याच्या घरात चाललेलो आहोत. गण्या भाऊ,
हो हो, या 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 या.
काय म्हणता, केवढं शोधलं तुमचं घर?
हो ना.
येऊ का आत?
हो, या ना, या ना. कोणाला बघ हां हां.
काय काय म्हणतो, कसा आहेस? कसा आहेस? Thank you वहिनी. वा, मग काय करायचं आज? कुठली भाजी आणायची आहे?
आज आपण कुरडूची भाजी आणूया.
कुरडूची भाजी?
कुरडूची भाजी.
कुरडूची भाजी म्हणजे?
हं.
लाल. अच्छा, मग ती दर महिन्याला तुम्ही खाता? पावसातला एकच महिना असते, मग ती पावसाळ्यात खायची असते. चला मग गणेश शेठ घेऊन येऊया.
जायचं?
हा चला.
लगेच निघायचं?
हो हो, लगेच लगेच. तू येतो का बरोबर? हा येतो, चल चल.
चला चला.
आणि अशा प्रकारे आमची रानभाज्या शोधायची मोहीम सुरू झाली. जंगलात जाताना मनात थोडी भीती, थोडी उत्सुकता आणि कुतूहल होतं. शहरातल्या डांबरी रस्त्यातून गावाच्या डोंगरातल्या पाऊल वाटेवर चालणं हा त्यातल्या त्यात एक माझ्यासाठी ॲडव्हेंचरची सुरुवात होती. अच्छा, हा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे काय?
हे उगवते असंच, याला फुलं खूप छान येतात.
फुलं का? कुठली फुलं आहे ती?
हा. अं, कोंबड्याच टाईप आहेत ते.
हा.
पण जे जे लावतो ना तर मस्त असतात.
हा हा हा.
पण आता ते कोमजलेत पूर्ण.
कोमजलेत का?
हम्म.
बघा.
हम्म. गण्या भाऊ पिशवी आणली आहे का? भाजी घेणार कशात?
पिशवी नाही आणली. पिशवीची काही गरज नाही आपल्याला.
का?
मग इकडे रानात आल्यावर ते आपल्याला पिशवी बनवतो आपण झाडाची.
झाडाची?
हम्म.
कशी काय?
झाडाच्या पान हे काय? हे झाड याच्याच पानाची बनवू आपण.
अच्छा कसं दाखवा मला.
हे असं मोठं पान आहे ना?
हा. हे तोडू का?
हम्म.
हा.
हम्म.
ह्याचं कसं काय करायचं आता?
हम्म. असं घ्यायचं.
हम्म.
उलटं टाकायचं. एक ह्या साईडने एक ह्या साईडने.
बर.
असं.
हां.
आणि याला फोल्ड करायचं असं.
बर.
हम्म.
ही पिशवी.
असं केलं ना?
हां.
नाही अजून तयार नाही झाली अजून बाकी आहे.
हां.
असं आहे ना?
हां.
तर हा दोन मिनिट हं. असं घ्यायचं. असं.
हां.
ही झाली आपली पिशवी.
पिशवी. ह्याला काय म्हणतात?
हा, डोमा.
डोमा.
हा.
अरे वा. नॅचरल पिशवी एकदम.
हा.
प्लास्टिकच्या पिशवीपेक्षा खूप बरी आहे.
हा.
चला भाजी घेऊया आता.
हम्म, चला. हम्म.
गणेश दादा हे पान कसलं आहे?
हम्म. सागाचं.
सागाचं.
हम्म.
म्हणजे ते जे सागाचं झाड असतं ज्याच्यापासून फर्निचर बनतं त्याचं पान आहे?
हो. का?
अरे वा.
तुम्हाला नव्हतं माहिती?
नाही मग सागाचं झाड माहिती होतं पण हे पान त्याच्यासाठी वापरतात असं माहिती नव्हतं.
हां. हो ना?
क्या बात आहे.
हम्म.
तर मित्रांनो हे सागाचं पान आहे. म्हणजे ज्या झाडापासून आपल्या घरात फर्निचर येतं त्याच पानांपासून इकडे लोक डोमा म्हणजे इकडची पिशवी बनवतात जी अतिशय नॅचरल आहे आणि युनिक आहे. आत्ता ऊन होतं रे पाऊस आला पण.
हो ना तेच तर.
काय करायचं?
काय करा आपला बेड आहे जवळ तिकडे जावं लागेल मग आपल्याला.
चला चला.
जायचं? चला मग काय आता.
जंगलात पावसात फिरणं म्हणजे टांगती तलवार आहे. कधीही काहीही होऊ शकतं. त्यातून पाऊस म्हणजे ओलाव्यात तेरावा महिना. एकंदरीत एवढा तरी अंदाज येत होता की रानभाज्या शोधून खाणं हे काय फक्त खायची गोष्ट नाही. <laughs> आता आम्ही एका जागी आलो तरी आहोत पण जास्त वेळ मला नाही वाटत थांबायला मिळेल. कारण दिवसभरात कुरडूची भाजी शोधायचीच आहे. सुरुवात भिजतच करावी लागणार. किती लांब आहे रे अजून?
थोडंसंच इथंच.
हा?
हां इथंच आहे आता जाऊ आपण लगेच.
वा वा वा. मस्त वातावरण आहे.
पाऊस पण थोडासा बरा आहे ना आता?
हो. इकडे आहे का?
हो आता इकडे शोधू आपण भाजी. बघू मिळते का? हे बघा बघू.
बघू. जा.
अरे हाय हाय हाय. इकडे मिळाली इकडे मिळाली. हाय.
अच्छा.
हम्म.
बघू. का तोडा बरं ती.
हो. अशी असते.
हं, बघू. अच्छा.
हम्म, बघा तुम्हाला पण कुठे मिळते का शोधा.
हा.
हं?
ही अशा रंगाचीच असते का?
हां हे लाल रंगाची असते.
लाल रंगाची असते. ह्याच्यात टाका आपल्या पिशवीत. पिशवीत टाका हा.
भरपूर भाज्या सापडले रे.
हो ना.
होईल ना याच्याने?
होईल ना नाही करता करता आपण एवढी सापडवली भाजी ना तिकडे.
हा.
मग चला जाऊ.
चला भूक लागली आता. नाही नाही म्हणता खूप भिजलो आपण.
हो ना. छोट्या छोट्या पावसाने पण भिजलो.
चल. हो ढग काय मस्त आलेत बघ.
हम्म.
नमस्कार मित्रांनो आज पहिला दिवस होता माझा अं, जंगलात जाऊन रानभाजी घेऊन येण्याचा. आणि खूप उत्तम गेला आजचा दिवस. मस्त निसर्ग सौंदर्य अप्रतिम होतं. पावसाने थोडा धुडगूस घातला होता पण आम्ही आता चुलीजवळ बसून थोडेसे सुकलेलो आहोत. तर गणा आता भाजी व्यवस्थित मिळाली ना आपल्याला?
मिळाली बऱ्यापैकी मिळाली आपल्याला.
बरं. चला मग आता बनवायला घेऊया. पोटात खूप उंदरं कावळं सगळे हाका मारतायत. चला लवकरात लवकर आता बनवायला घेऊया.
हो ना.
पहिलं काय करायचंय?
बनवायची? पहिले पण भाजी कापून घेऊया.
भाजी कापून घेऊया.
हम्म.
चला काय मदत? एवढ्या भाज्या मला इथे खायला मिळणार आहेत. मस्त. एरवी अशा खाल्ल्या जात नाहीत माझ्याकडनं भाज्या फार. नॉनव्हेज मी जास्त खातो पण इकडे आल्यावर आता हे फ्रेश अशा ऑर्गॅनिक भाज्या हे पहिल्यांदाच खायला मिळतात मला. खूप पौष्टिक असते का नाही?
हम्म, खूप पौष्टिक असते.
काय काय फायदा आहे त्याला खायचे? म्हणजे कधी खाल्ली जाते? पावसाळ्यात मला मावशी बोलल्या होत्या पावसाळ्यात आपण जास्तीत जास्त ही भाजी खाता तुम्ही ह्या एक महिना. पहिल्यांदा मी असा गा गावात एका चुलीजवळ बसून स्वयंपाक करायला मदत करतोय.
हो ना?
मलाच खूप बरं वाटतंय.
हम्म.
काहीतरी वेगळे पण. छान धुतली गेलेली आहे भाजी आपली. चला तेल पडलेलं आहे आता.
आता आपण कांदा कापून घेऊ.
वा. आता डोळ्यातून आमच्या पाणी येणार आहे. क्या बात आहे. क्या बात आहे. खूपच सुंदर आणि फास्ट कांदा कापता तुम्ही.
हो ना.
मग किती लहानपणापासूनच तुम्ही जेवण बनवताय मदत करताय?
हो आईला लहानपणापासूनच जेवण स्वयंपाकात मदत करते.
स्वयंपाकात मदत करताय. म्हणजे किती वर्षाची असल्यापासून तुम्ही करताय?
दहा अकरा वर्षाचे झालो ते ना.
आणि मग तुमची मुलं वगैरे जी आहेत ती पण करतात स्वयंपाकात मदत?
ती अजून छोटी आहे थोडीशी पण करतात तसं.
हां. करतात ना?
हा वस्तू वगैरे लागली तर आणून देतात.
म्हणजे खूपच लहान वयापासून तुमच्या घरात ते एक स्वयंपाकात मदत करणं आहे. क्या बात आहे.
हम्म.
मस्त.
कांदा टाकून घेऊया आता.
हो कांदा टाकूया. कांदा पडलेला आहे फोडणीत. आता त्याला जरा हलवून घ्यावं लागेल.
तू हा तू हलव आणि तेवढं हलवता मला मसाला दे बघू तिकडून.
हां.
मी मसाला टाकतो. मसाला आपण हळद टाकतो आता.
आपला घरचा मसाला आणि हळद टाकून झालेला आहे.
हम्म.
आता अजून काय टाकायचं आहे यात? लाल कुठे लाल मिरची?
लाल मिरची टाकू आपण मग. ही काय वरतीच आहे वाळत घातली आपण साठ्यावरती.
अरे वा! हे काय आहे? हे
सा साठा साठा.
साठा. आणि हा बरोबर चुलीच्या वरती असतो का?
हा. चुलीच्या वरती त्या बांबूपासून आपण त्याला विणतो.
हा.
मग कुठलीही वस्तू आहे ना त्याच्यावरती आपण सुकट टाकतो.
हा. अच्छा.
पावसाळी मग वन ऊन नसते ना मग याच्यावरती सुकट टाकतो.
हा.
असं आपण तोडून टाकू त्याच्यात.
बर.
हम्म? चालेल. बस.
अरे पण हे एवढं भरलंय भांड भाजीनी की शिजेल का बरोबर?
हो शिजेल तेव्हा आपण झाकण देऊ ना. झाकण दिलं ना तिचं पाणी होईल.
हा. अच्छा मग ती छोटी होते का?
छोटी होते मग.
अच्छा. आणि हे हे सगळं कसं काय ह्याला काय म्हणतात हे जे बनवलंय अख्खं?
याला कूड बोलतात याला कारवीपासून बनवतात.
कारवीपासून.
हम्म.
हा मग ते काय म्हणजे थंड ठेवतं इकडचं वातावरण?
हा कारवीने विणलं ना त्याला शेणाने सारवून घ्यायचं.
हा. शेणाने सारवून घ्यायचं. आणि का असं करतात?
परत मग आतमध्ये अ, पाणी येत नाही. पूर्वीच्या लोकांकडे काही विटा विटा घर बांधायला नव्हतं त्या टायमाला मग कारवी यूज करायचे.
हा. हा. वा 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 वा. मस्त शिजली रे भाजी.
हम्म.
चला मग आता खूप भूक लागली आहे. दिवसभर फिरलेलो आहे आम्ही जंगलात. खूप पावसाने त्रास दिलेला आहे. त्रास नाही दिला तसा पावसाने मजा पण आली आहे. पण तरी आता पोटात कावळे ओरडायला लागलेत. चला जेवायला घेऊया?
घ्यायचा?
घ्या हा. भाकरी आलेली आहे भाजी पण तयार झालेली आहे. पटकन जेवायला घेऊया.
कशी झाली भाजी?
वा कमाल.
हो.
आजचा सगळा दिवस आज जेवढं फिरलो जेवढं पावसाने धुडगूस घातला जेवढं आम्ही जिथे जिथे चढलो जे जे सगळं केलं जो काही स्ट्रगल आहे आजचा तो सगळा वर्थ इट आहे भाजीसाठी. उत्तम झाली आहे. वा. आजचा प्रवास इथे संपला पण रानभाज्यांची कहाणी अजून खूप मोठी आहे. पुढच्या भागात भेटूया एका नव्या रानभाजीच्या शोधात. आपण तोवर जपा निसर्गाला आणि सांभाळा आपलं आरोग्य.